मनोज जरांगे मुंबईकडे कूच करण्यावर ठाम, सरकारकडून सावध भूमिका. विखे पाटील म्हणाले, आम्ही चर्चेला तयार. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील आज मुंबईच्या दिशेनं रवाना होत आहेत. ते आज रात्री उशिरापर्यंत आझाद मैदानावर पोहोचण्याची शक्यता आहे. न्यायालयाने त्यांना आझाद मैदानावर आंदोलन करण्यास परवानगी नाकारली असली तरी पोलिसांनी काही अटींसह केवळ एका दिवसासाठी आंदोलन करण्याची मुभा दिली आहे. तथापि मनोज जरांगे पाटील मात्र बेमुदत आंदोलन करण्याच्या आपल्या भूमिकेवर ठाम असल्याचं स्पष्ट करत आहेत. आता या पार्श्वभूमीवर सरकारने सावध भूमिका घेतल्याचं बघायला मिळतंय. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय की मोर्चा निघण्याच्या दोन दिवसांपूर्वी त्यांच्या व्यक्तीशी बोलणं झालं होतं, मात्र त्यांचा काही निरोप आला नाही, मग मी तो विषय घेतला नाही. कालही नगरमध्ये भेटावं असं नियोजन होतं, मात्र ते मुंबईला जाण्याबाबत ठाम होते. आम्ही चर्चेला तयार आहोत, मनोज जरांगेंचा गैरसमज झाला असेल तर तो आम्ही दूर करू असं त्यांनी म्हटलंय. राधाकृष्ण विखे पाटील पुढे म्हणाले की मुंबईत आम्ही समिती म्हणून मनोज जरांगेंशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. शांतपणे ते आंदोलन करत आहेत याचं कौतुक आहे. त्यांच्या मागण्या ते सार्थपणे मांडत आहेत. उदय सामंत यांच्याशी काल बोलणं झालंय. उपसमितीच्या सर्व सदस्यांशी चर्चा होणार आहे, त्यामुळे आम्ही मनोज जरांगेंशी चर्चेला तयार आहोत. समितीशी बोलून याबाबत वेळ ठरवता येईल असं देखील त्यांनी स्पष्ट केलंय.
ते वस्तुस्थिती तशी नाही आहे. खरं म्हणजे दुसऱ्या दिवशी ते ह्या त्यांचा मोर्चा निघण्यापूर्वी मी त्यांना त्यांच्याशी बो माझं प्रत्यक्ष बोलणं झालं नाही, पण त्यांच्या सहकार्याशी बोलणं झालं होतं आणि माझी तयारी होती जाऊन त्या ठिकाणी, मी तयार आहे चर्चेला येतो. परंतु मी त्यांना म्हटलं की चर्चा करून जर आंदोलन थांबणार असेल तर त्या चर्चेला काही अर्थ राहणार आहे, अन्यथा चर्चा के चर्चा केल्याच्या नंतर जर पुन्हा तुमचं आंदोलनावर तुम्ही कायम असाल तर शेवटी तो तुमचा अधिकार आहे. सरकार सकारात्मक, आम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही काही गोष्टीचे निर्णय केलेले आहेत. रात्री रात्र झाल्यानंतर मग परत त्यांचा काही निरोप आला नाही या संदर्भामध्ये, मग आम्ही मी तो काही परत विषय घेतला नाही. कालही आमच्या प्रवासाचा प्रयत्न होता की नगर जिल्ह्यातून जाताना त्यांना भेटावं, परंतु पुन्हा दुसरा एक विचार समोर होता की जर चर्चेमध्ये जर काही चर्चा मध्ये काही साध्य होत नसेल, कारण जरांगे पाटील मुंबईला जाण्यासाठी ठाम होते, तर मग मुंबईला गेल्यानंतर चर्चा करू असा मग मी विचार केला. त्यामध्ये आम्ही काही चर्चा करायला मी कधीच नकार दिलेला नाही आहे.
आणि त्या त्या जरांगे पाटलांचा मला वाटतं गैरसमज झालेला आहे, कारण मला वाटतं कुठं मिसकम्युनिकेशन झालेलं आहे त्यांच्या लोकांच्या बरोबर. आणि मी जी चर्चा केली एक तर ती त्यांच्याबरोबर निरोप व्यवस्थित गेला नसला पाहिजे, किंवा मग अशा काही गैरसमजुतीमुळं मला वाटतं त्यांचा गैरसमज झाला असेल, तो सुद्धा मी त्यांना भेटून दूर करील ना.
आज सकाळी ते म्हणले की आम्ही चर्चेला कधीही तयार आहोत, तर सरकारकडून किंवा आता तुमच्या सगळ्या समितीकडून त्यांची चर्चेसाठी काही चर्चा केली जाईल?
नाही, आता म्हटल्याप्रमाणे सरकारने मागे कालच मी सरकारच्या बाजूने भूमिका मांडली होती. आता मुंबईला गेल्यानंतर मला वाटतं आम्ही समिती म्हणून पुन्हा मी स्वतः मुंबईला जाणार आहे आणि आवश्यकतेप्रमाणे त्यांच्या जाऊन मी त्यांच्याबरोबर जाऊन मी चर्चा करायला तयार आहे. समितीमुळे आम्ही सगळी काही मी एक राधाकृष्ण विखे म्हणून नाही, पण जी आमची मंत्रिमंडळ उपसमिती आहे त्या सगळ्या समिती सदस्यांसमवेत आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयारच आहोत. कालही होतो, आजही आहे आणि उद्या राहणार आहोत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.